बेस्ट को ॲक्टर आणि आता को डान्सर, तो सांभाळून घेतो.
आई ग.
म्हणजे कितीही याच्याबद्दल चांगलं बोललं तरी हा माझ्याबद्दल असं थोडंसं लागलं त्याला, तरी काय नाही ग दिव्या, आम्ही कालच भांडलोय.
नाही नाही नाही, तू अरे गंमत कर. हा.
आणि त्याच्यावर मी त्याला असंही म्हणाले की मी तुला माझ्या मैत्रीतून बेदखल असं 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 मारत, पण ह्याची चूक आहे त्या बाबतीमध्ये. थांब ना, मला बोलू दे. स्वतःचा फोन ठेवेल आणि त्याच्या फोनवर माझा फोन ठेवेल, म्हणजे उचलला तर आयफोन उचल.
पहिले हिचं
इव्हेंटच्या दिवशी तो फ्लॉन्ट करणार आहे ना.
<laughs>
रील्स करता, एडिट्स करता, आम्हाला अख्ख्या आयुष्यात नाही जमणार हे करायला.
पहिल्या एपिसोड पासूनच्या क्लिप्स काढून वगैरे करतात ते एडिट.
क्लिप्स काढून केलेलं आहे.
खरंच खूप आणि कमाल करतात, असं नाही काय म्हणायचं म्हणून.
हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. Mann Dhaga Dhaga Jodate Navaमधले आनंदी आणि सार्थक माझ्यासोबत आहेत. रिझन स्पेशल आहे कारण आज ते रिहर्सल करतायत स्टार प्रवाह पुरस्कारसाठी आणि ॲक्ट स्पेशल आहे खरं तर या दोघांचा. एकमेकांना टशन तर मालिकेत होती अगोदर, आता नाही आहे तितकीशी.
नाही, पण आम्ही सिरियलमध्ये म्हणजे एकमेकांना नाही, आम्ही
मालिकेत नाही होते.
एक दोघे मिळून
दोघे मिळून बाकीच्यांना टशन देतोय.
आणि आता ॲक्टमध्ये देणार आहात.
<laughs>
किती रिहर्सल छान प्रकारे जमते आणि हा तुला किती हेल्प करतोय रिहर्सल करायला?
हा खूप हेल्प करतोय. म्हणजे मला आज खरंच सांगावंसं वाटेल की he is a best co actor आणि आता को डान्सर, तो सांभाळून घेतो.
आई ग.
आणि
को डान्सरचं माहित नाही मला, ते को डान्सर पण मला तर को ऍक्टर पण खरं मानावं का नाही
म्हणून मला जरा विचारलं.
म्हणजे कितीही याच्याबद्दल चांगलं बोललं तरी हा माझ्याबद्दल असंच म्हणतो
नाही नाही नाही, तू अरे गंमत करतोय, पण डान्सर ती खूप चांगली आहे माझ्यापेक्षा.
ना. आणि खरं मी मगाचाच किस्सा सांगेन, माझ्यामुळे थोडंसं लागलं त्याला, तरी काय नाही ग दिव्या, काय नाही, तू नाच तू नाच असं करून तो आहे.
इतकं छान कॉम्प्लिमेंट दिली आहे, काहीतरी बोलशील तिच्याबद्दल?
नाही, मी म्हणलं ना thank you. नाही खरंच ती ती काय म्हणतात, हौसला अफजाई करने के लिए कह रही हो, ती माझा उत्साह वाढवण्यासाठी, पण ती खूप चांगली डान्सर आहे माझ्यापेक्षा.
That we know. हा
हां ते अरे यार तोंडावर
ती नाही ती
नाही, पण ही फॅक्ट आहे, ती खूप चांगली डान्सर आहे, ती शिकलेली पण आहे, ती आता शिकवायची पण, त्यामुळे आणि ऑब्व्हियसली सगळे आमचे कोरिओग्राफर्स ते खूप छान सांभाळून घेतात, मस्त शिकवतात, एन्जॉय करणं होते, शिकणं होतंय, त्यामुळे मजा येते.
बरं, टशनवाला ॲक्ट आहे आणि रिअल लाईफमध्ये तर नाही आहे, म्हणजे टॉम अँड जेरी असतेच तुमची, पण इथे आता टॉम अँड जेरी फाईट झाली आहे का?
हो. आज नाही, पण आमचं असं खरं सांगायचं तर ठरवून होत नाही, आमचं क्विक भांडण असतं.
हां,
क्विक भांडण.
म्हणजे आम्ही कालच भांडलोय आणि त्याच्यावर मी त्याला असंही म्हणाले की मी तुला माझ्या मैत्रीतून बेदखल केलंय, असंही मी त्याला म्हणून
हां. लय मोठी जायदाद आहे, जायदाद मधनं बेदखल केलं.
मी त्याला माझ्या मैत्रीतून बेदखल केलंय.
तिची मैत्री आहे
हां, माझी मैत्री आहे.
हो.
पण असं मी नंतर मग मलाच कंटाळा आला की अभिषेक असं मी करत जाते त्याच्याकडे, आणि तोही तसाच. मी बसलेले असेल तर त्याला मी अशी, आता सपोज आता मी काहीतरी करते फोनवर, तर तो काय करणार, मी रील बघत असेल ना तर मुद्दाम येऊन ना कोणाचंही रील लाईक करतो गं. आता समज एखाद्या मुलाचं रील आलं आणि हे लाईक केलं त्याने, त्या मुलाला काय वाटेल की ते मी केलंय.
दिव्याकडून जाते.
हे एक तर करतो, गबस.
बिचारा तोही खुश बिचारा, काय की नाही.
त्यानंतर मग असं असा असं हे असेल ना तर इथे जोरजोरात टिचक्या मारत बसेल, हां हे करेल.
अरे भारी झिंझिण्या येतात.
मग ना नंतर असं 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 काही त्याचे असे किडे सुरूच असतात. सो आम्ही सेटवरही असेच असतो दोघे जण.
काय विचार नाही केलास काहीतरी ह्याला खूप त्रास द्यावा, प्रँक करावा?
मी देते, मी खूप देते, खूप त्रास देते मी त्याला.
प्रँक बिंक तिला जमणार नाही बिचारीला.
मी खूप, मला प्रँक नाही जमणार. आणि एकदा प्रयत्न करायचा होता खरं तर, मोबाईल लपवला होता ना मी तुझा.
हां.
हां हो, पण नंतर म्हटलं त्याचं तोंड एवढंसं झालेलं ते बघून मग म्हटलं नको नको नको.
बस.
नाही, पण त्याचं कारण असं,
पण ह्याची चूक आहे त्या बाबतीमध्ये. थांब ना, मला बोलू देत ना जरासं.
हां,
आज मी तिला बोलायला सांगते.
तो अगं तो कुठेही त्याच्या वस्तू विसरतो, कुठेही विसरतो. आणि मग त्याचं असतं की कुठे ठेवलं होतं मी, म्हणून त्याला ते थोडंसं लक्षात यावी ती गोष्ट की आपण असं करू नये म्हणून मी ते करणार होते. पण नंतर मग खूपच तो हायपर झाला होता, मग मी देऊन टाकलं, म्हटलं हे घे, मी लपवला होता.
नाही माझं कारण ना सेटवरनं माझ्या लय गोष्टी गेल्यात. माझं एक JBLचं स्पीकर होतं एवढं, ते गेलं आहे. हेडफोन 3 तर 2 JBLचे गेले, ते एक रिअलमी, असे खूप खूप गोष्टी गेल्या. ते गॉगल गेला आहे, लय गोष्टी.
केअरलेस.
काय केअरलेस नाही, केअरलेस नाही. आता मला ना सतत सवय ना ऐकायची.
दानवीर आहे,
हा,
हो.
दानवीर म्हणतात ना असं, म्हणजे असं इनडिरेक्टली तू असं ठेवतोस की अरे या
दानवीर नाही का, दान नाही केलंय मी. दान केलं तर ॲटलीस्ट समाधान तरी आता घेऊन जा भाई.
हे
आणि जा घेऊन,
हां, म्हणजे
ठीक आहे.
असं असू दे, तिथे कोणीतरी घेऊनच जाणार आहे असं.
माझं दोनदा तीनदा असं झालं. हां, दोनदा तीनदा असं झालं की आता कायम असतात माझे हेडफोन कानात, किंवा आता मी जरा ते कमी केले, सेटवर नाही घालून जात, पण रूममध्ये असतात. तर मी सेटवरती पण घालून जायचो आणि सीनच्या आधी काढून मग कुठेतरी एखाद्या उशीच्या मागे किंवा असं आपण लपवून ठेवतो. आणि मग सीन झाल्यावरती त्याच तंद्रीत आलो रूममध्ये, मग लक्षात अरे राहिले, मग जाऊन बघितलं की तिथनं गायब. अशा माझ्या खूप गोष्टी गेल्यात, म्हणून मी आता जरा हायपर होतो.
बरं, म्हणून तुझा मी बघते जरा ठाव ठिकाणी दिव्याच्या रूममध्ये असतो, कारण दिव्या सांभाळून ठेवते वस्तू वाटतं.
काय नाही नाही,
नाही, एकदा असं झालं होतं.
तिचं हे काय म्हणतात ते पाऊच आहे मेकअपचं, त्याच्यात ते तिचं ठेवते व्यवस्थित.
काय? हां
आणि ते पण यांच्याकडे असतं, आमचे जे अक्षाबिक्षा मेकअपवाले आहेत.
हां, मेकअप दादा आहेत ना त्यांच्याकडे असतं. नाही पण असं काही नाही, कधीतरी आम्ही कुठे बाहेर असू तर मग तो देतो माझ्याकडे त्याचे एअरपॉड्सची केस आणि फोन वगैरे की हे ठेवतोय पाऊचमध्ये.
ठेवतो,
हो.
आणि मला आधी असं होतं की तिचा मोबाईल माझ्यापेक्षा भारी आहे, गेला तर आधी तिचा जाईल,
माझी जबाबदारी नाहीये.
काय करतो हो, ते पण एक सांगते.
त्यामुळे <laughs>
आता मी एखाद्या ठिकाणी फोन ठेवला असेल ना माझा, तर तो काय करेल, माझ्या फोन खाली स्वतःचा फोन ठेवेल आणि त्याच्या फोनवर माझा फोन ठेवेल. म्हणजे उचलला तर आयफोन उचलू देत ना, म्हणून गेला तर
पहिले हिचा जाईल.
शातीर.
हिचा असा करतो हा, इतका हुशार आहे.
सिरियसली, म्हणजे असा असा त्रास द्यायचा कसं ना काही करून दिव्याला त्रास द्यायचा आहे म्हणजे.
नाही नाही, त्रास नाही, तिला त्रास द्यायचा म्हणून लॉजिक आहे ना, पण याच्यात तिचा फोन भारी इथला आहे माझ्यापेक्षा, मग गेला तर आधी तिचा उचलणार, म्हणून मी तसं करतो.
कोण अँड्रॉइड कोण बघते?
मग काय नाही, आता आता घेतलाय पण ते
आता सांग ना, स्वतःकडे पण आलाय आयफोन, सांग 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 ना, सांग. ते का नाही सांगत, ते का नाही सांगत तू, सांग सांग सांग.
आता तर एक्सक्लुझिव्ह होऊन जाऊ दे, ते त्याला लपवून ठेवायचंय.
लपवून नाही, इव्हेंटच्या दिवशी तो फ्लॉन्ट करणार आहे ना
नाही काही नको ढोंग ब्लॉन्ड बिंड कर.
ओ, With outfit.
With outfit.
मग काय ठरलंय आउटफिटचा विषय त्या ठरलंय?
नाही नाही यार, मला ते पण नाही, माझं काय होतं
आम्हाला कलर आहेत ना ग, त्यामुळे.
हो हा,
तिथं झालंय मला
नाही, माझं पण झालं नाहीये, मी फक्त मेजरमेंट्स दिलेत आणि
कॉलॅप्स.
नाही काय? अच्छा, ओके.
तेव्हा सरप्राईज.
मला अजून एक तर मला ना तो ते अजून कळत नाही एक्झॅक्टली काय वेस्टर्न विथ इंडियन ट्विस्ट आहे ना. अयो रे, म्हणजे सांग.
बरं, ठीक आहे.
तर ते मग तर ते काय करायचं ते पण मला अजून कळत नाही, माझा जरा बाकी आहे ते करायचं. पण काय वेळ आहे अजून, तसा होईल, मॅनेज होईल.
ठीक आहे, काहीतरी असेल, काहीतरी होईल आणि कळेल आम्हाला त्या दिवशी. किती टेन्शन घेतलं या मुलीने.
आहे आहे. हा जो मला शब्द इतका आवडला ना, एम्बार्गो,
इतकं हसू येतंय, इतकं हसू येतंय अभिषेकचं.
हे माझं पहिल्यांदा झालं असं.
बापरे बापरे बाप.
बरं,
नाही पण म्हणजे अजून माझे नाही फायनल झालेत कपडे. आम्हाला कलर दिले त्यावेळेस, थीम आहे तर छान आहे रंग आमचा. आता मी रंग नाही सांगणार.
रंग
ते प्लीज त्याच दिवशी बघा.
हां हां, पण काहीतरी करीन तोपर्यंत, तसा वेळ आहे अजून, होईल.
वेळ आहे बराच आणि मॅचिंग होणार outfit that we know pair आहात, छान दिसालच.
हो.
हो,
Hope so.
इथे त्यांनी ट्विस्ट टाकलाय. बरं, काय असेल ते कळेल त्याच दिवशी नक्की काय आहे. आणि ॲक्ट तर आता टशनवाला आहेच पूर्ण, आता काय दंगा करणार आहात तो तिथे कळेलच. शिवाय नॉमिनेशन्समध्ये वाटतंय काय कशी तिथे खेच आहेच चांगली तिथे.
खूप आहे अगं, खूप म्हणजे कॉम्पिटिशन आहे, पण बघू ते त्याच दिवशी कळेल.
आणि सार्थक आनंदीवरती तर प्रेम आहेच, कारण इतके कोलॅब्स असतात, इतके फॅन्स तुम्हाला मेसेज करत असतात. एक मेसेज या माध्यमातून त्यांना त्यांच्यापर्यंत जाऊ दे, कारण ते खूप छान कोलॅब करत असतात
हो.
ए हो हो हो, खरंच हे आम्हाला खूप त्याचं कौतुक वाटतं.
प्रत्येक वेळेला.
अभिषेक तर म्हणजे माझ्याकडून तरी फार या गोष्टी बघणं कमी होतं, कारण अगं सॉरी म्हणजे खूप फॅन पेजेस आहेत आणि ना आम्ही मडमध्ये शूट करत असल्यामुळे नेटवर्कचा ना मला खूप प्रॉब्लेम होतो कधी कधी कधी, म्हणजे नसतंच मेकअप रूममध्ये.
हां, हो हो
पण ना ते त्या प्रत्येकाला मला मनापासून thank you बोलायचं आहे की तुम्ही जो काही आमच्यासाठी वेळात वेळ काढून तुम्ही रील्स करता, एडिट्स करता, आम्हाला अख्ख्या आयुष्यात नाही जमणार हे करायला, सिरियसली.
हा यार, मी एकदा दोनदा, आईशपथ, मी एकदा दोनदा प्रयत्न पण केला करायचा ते, पण एवढा अवघड आहे त्याला, एवढा वेळ लागतो. मी तर सोडून दिलेलं, पण ते लोक यार म्हणजे आज एपिसोड आला की उद्या
Hats off to them. आणि
हो, लगेच तयार असतात तुमचे.
त्याच्यावरती हे करून करतात. गाणी छान, त्याला परफेक्ट गाणी शोधतात, मग ते हायस्पीड करून घेतात. एकदा दोनदा तर कुठलं आता 250 एपिसोड आपले होत आले, पहिल्या एपिसोडपासूनच्या क्लिप्स काढून वगैरे करतात ते एडिट.
क्लिप्स काढून केलेलं आहे
खरंच खूप आणि कमाल करतात, असं वगैरे म्हणायचं म्हणून नाही, पण जेन्युअनली कमाल एडिट करतात, फिल्टर वगैरे करून किंवा काय.
हां हां,
आणि खूप वेळ खरं तर लागतो या सगळ्या गोष्टींसाठी.
हां, लय वेळ लागतो त्याला.
बरं, आपल्याला जसं दिवसभरात आपली कामं असतात तशी डेफिनेटली त्यांनाही असणार, पण त्या सगळ्यातून वेळ काढून ते आमच्यासाठी हे सगळं करतायत.
हो.
सो आम्हाला खरंच मनापासून त्यांना धन्यवाद बोलायचं आहे.
आणि आम्हीच असं नाही, आम्ही दोघंच असं नाही, आमच्या सेटवरचे बाकीचे पण कलाकार आहेत, ते पण सगळे त्या रील्स बघतात, एडिट्स ते बघतात, त्यांना पण ते खूप आवडतात.
हो.
त्यामुळे आमच्या सगळ्या टीमकडून तुम्हाला सगळ्यांना खूप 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 आभार.
Thank you.
कधीतरी तुम्हाला सगळ्यांना पर्सनली भेटायला आवडेल आम्हाला.
आम्ही मध्यंतरी हा प्रयत्नही केला होता की जेवढ्यांना आम्हाला व्हिडिओ कॉल करून बोलता येईल, आम्ही समोरून त्यांना व्हिडिओ कॉल केलेत आणि काही लोकांच्या एवढ्या कमाल रिॲक्शन्स म्हणजे रडतात वगैरे.
हां, या सगळ्या पेजेसला आम्ही व्हिडिओ कॉल करत होतो दोघं. हां, गोड रिॲक्शन होत्या.
सो ना ते वाईट पण वाटतं.
त्यांच्यासाठी ते फॅन हो.
हो, अनरिअल वाटतं
हां हां हां.
हां.
मला तर नाही सवय अजून, पण ते खूप खरंच खूप प्रेम करतात लोक.
आहे. आणि आमची मनापासून इच्छा आहे की जसं की प्रवाहने यावेळेस ती संधी दिली आहे की 5 भाग्यवान विजेत्यांना येता येणार आहे सोहळ्याच्या दिवशी, तर आमचे जे कुणी हे फॅन्स आहेत कुणीतरी तिथे यावं ही आमची मनापासून इच्छा आहे.
हा, त्यांच्यातले कोणतरी हे यावे.
येस, नक्कीच. आणि त्या सोहळ्याच्या निमित्ताने या दोघांना भेटण्याची संधी तुम्हाला मिळते, ती नक्कीच गमवू नका. Thank you so much आणि असेच तुमचे फॅन्स वाढत जाऊ देत प्रत्येक दिवसेंदिवस. Thank you, thank you. आणि इव्हेंटला भेटू तेव्हा कळेल आउटफिट काय आहे ते.
काय आहे ते?
<laughs> थीम पण तुला Actually तेव्हाच कळेल, तुला कळली नाही तुझी.
Yes. <laughs>
<laughs>
Thank you, thank you so much.
Thank you, thank you.